झालेले आहेत तेव्हाचा आमचा अनुभव मिळालेला आहे आणि ते अतिशय सुंदर ग्राउंड तयार केलात. आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देते. May the best sports person win. आणि जे कोण 16 तालुक्यातला जे कोण मॅन ऑफ the match ठरेल त्याच्याकडनं विशेष बक्षीस आम्ही दर तालुक्याला दिलेला आहोत. अर्धापूरला सुद्धा ह्याच्यासाठी आम्ही किट, एक स्पेशल क्रिकेटची किट आपण त्या व्यक्तीला जे कोण मॅन ऑफ the match होईल त्यांना नक्कीच देता येईल. मला वाटतं साहेब येणार आहे इकडे समारोपाला, आपण यावं, पण साहेब असतील तर साहेबांच्या हस्ते आणि आम्ही असू तर नक्की आमच्या हस्ते सुद्धा. खेळाडूंचे इकडे मी सगळ्यांचे स्वागत करते. आम्हाला इथे बोलवलं त्याच्याबद्दल खूप आभार मानते आणि आपण आता टॉसकडे जायचंय, आता आपण टॉसकडे वळूया. धन्यवाद.
या ठिकाणी काही माजी क्रिकेटपटू उपस्थित झालेले आहेत, त्यांचा आदरणीय आमदार महोदयांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होणार आहे. सर्वप्रथम आपले उपनगराध्यक्ष मुक्तदर खान पठाण, अंबादास आंबेगावकर, जुम्मा खान पठाण, सदाशिवराव देशमुख आणि नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, नगरसेवक प्रवीणजी देशमुख, डॉक्टर विशाल लंगडे या सर्व माजी क्रिकेटपटू खेळाडूंचं ताईच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान आणि सत्कार होतो आहे. दीदी, या ठिकाणी आपले नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष हे दोन्हीही माजी क्रिकेटपटू आहेत, त्याच्यामुळं विकासाचा चौकार आणि षटकार ते नक्कीच मारतील, यात कुठलीही शंका नाही. तसेच आज या ठिकाणी संत श्री रविदास महाराज यांच्या सार्वजनिक जयंती महोत्सवाच्या निमित्त या चर्मकार समाजाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय गजाननजी जोगदंड हे आदरणीय आमदार महोदयांना निमंत्रण देतील. हो, त्यांचं. धन्यवाद. सर्व मान्यवर पाहुण्यांसह उपस्थित खेळाडू, क्रिकेट प्रेमी नागरिक या सर्वांचं पुनश्च एकदा मी अर्धापूर तालुका भारतीय जनता पार्टी आणि हिंदवी एम्पायर क्रिकेट क्लबच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी पहिल्या खेळासाठी टॉस होईल आणि आपल्या आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्या शुभ हस्ते या क्रिकेटचं उद्घाटन होईल. धन्यवाद.
थोडं थोडं पाठीमागं.
हॅलो,
दोन कॅप्टन.
दोन्ही संघाच्या कर्णधार समोर यायचंय. दोन्ही संघाच्या कर्णधारांना अथर्व फायटर्स पूर्णा आणि एम आझाद हिमायतनगर या दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती करतो की आपण थोडंसं समोर यायचंय. आमदार चषक 2025 चा पहिला सामना जो उद्घाटनाचा सामना खेळला जातोय तो आपण पाहूया. मैदानाच्या आतमध्ये दोन संघ एकमेकांशी एक हात करतायत, दोन हात करतायत.
थांबा एक मिनिट.
त्यामध्ये पहिला संघ जर पाहिलं गेलं तर अथर्व फायटर्स पूर्णा आणि त्याच्या अपोजिशन संघ एम आझाद हिमायतनगर या दोन संघादरम्यान हा पहिला उद्घाटनाचा सामना. चला प्रेक्षक वर्ग थोडंसं साईडला व्हायचंय, प्रेक्षक थोडंसं साईडला व्हायचं. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की थोडंसं पिचच्या बाहेर व्हायचं. सर्व प्रेक्षक दोन कर्णधार समोर राहतील आणि मान्यवर राहतील. प्रेक्षक वर्गांना विनंती आहे की आपण थोडंसं जागा द्यायची. हिंदवी एम्पायर क्रिकेट क्लब आयोजित आमदार चषक 2025 चा उद्घाटनाचा सामना आपण पाहतोय. जे दोन कर्णधार मैदानाच्या आतमध्ये आलेले सर्व प्रेक्षकांना एकदा विनंती आहे आमच्या आयोजक समितीच्या वतीनं की थोडंसं साईडला यायचं.
आमदाराला आउट करू शकत नाही. झाले.
आपल्या तालुक्याच्या लाडके आमदार यांच्या हस्ते आपण पाहतोय,
पीछे पीछे होय ना, थोडा पीछे.
म्हणजे आपण पूर्ण भारतभर, पूर्ण जगभर पाहू शकता.
बॅट माझ्या हाईटची असलेली आहे.
बॉलिंग आलेलं आहे, सर्व संघाने साईडला यायचं. आपल्या तालुक्याच्या लाडक्या आमदार श्रीजयाताई बॅटिंग करताना आपण पाहतोय.
मॅडम, पहिला बॉल सिक्स.
लागला कोणाला तर मी जिम्मेदार नाही.
ताई, बाउंड्रीच्या बाहेर.
हे खूपच स्लो झालं हो.
झालं की.
थोडंसं मागे, कारण समोरच्या साईडने कॅमेरा लावलेला आहे, समोरच्या साईडने कॅमेरा लावलेला आहे. सर्व टीमना विनंती आहे की आपण मागच्या साईडला यायचं.
एक तरी बघा, बॅट माझ्या हाईटची दिलेली आहे.
आपल्या तालुक्याच्या लाडक्या आमदार श्रीजयाताई बॅटिंग करताना आपण पाहतोय.
हे दादा.
ज्या प्रकारची फटकेबाजी आपण विधानसभेच्या इलेक्शन मध्ये पाहिली होती, अगदी त्याच प्रकारची पाहायला मिळते आमदार श्रीजय चव्हाण यांच्याकडून. दोन्ही संघ लाईन अप करून घ्यायचं. हे माझा हिमायतनगर आणि अथर्व फायटर्स.
एम आझाद हिमायतनगर या संघाने प्रथमतः नाणेफेक जिंकून गोलंदाजी घेतलाय. एम आझाद हिमायतनगर, एम आझाद हिमायतनगर संघाने प्रथमतः नाणेफेक जिंकलेला आहे आणि निर्णय घेतलाय. आमदार चषक.